थकीत वेतन आणि रोजगाराच्या मागणीसाठी विदर्भ मिनरल्स अँड एनर्जी कंपनीच्या आवारातील एकशे पासष्ट मीटर उंच चिमणीवर चढून सुरू केलेले प्रकल्पग्रस्त कामगारांचे वीरुगिरी आंदोलन अखेर मागे घेण्यात आले. आमदार किशोर जोरगेवार यांनी स्वतः आंदोलनस्थळी धाव घेतली आणि तब्बल चार तास ठिय्या मांडून कामगार व कंपनी व्यवस्थापन यांच्यात समन्वय साधत मागण्या मान्य करून घेतल्या आहेत. त्यानंतर आंदोलनाची यशस्वी सांगता झाली आहे. आमदार जोरगेवार यांच्या मध्यस्थीनंतर एकशे तीन प्रकल्पग्रस्तांना दहा सप्टेंबरपासून सहा महिन्यांसाठी कंत्राटी पद्धतीवर कामावर घेण्याचे कंपनी व्यवस्थापनाने मान्य केले. तसेच सहा महिन्यानंतर सर्व प्रकल्पग्रस्तांना स्थायी स्वरूपात सामावून घेण्याचंही मान्य करण्यात आले. आमदारांच्या उपस्थितीत कंपनी व्यवस्थापनाने याबाबत लिखित हमी दिल्याने आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. कामगारांवर अन्याय होऊ देणार नाही या ठाम भूमिकेसह आमदारांनी कंपनी व्यवस्थापनाला स्पष्ट शब्दात सुनावले आणि तोडगा निघेपर्यंत आंदोलन स्थळ सोडले नाही.
यांच्या जमिनी घेतल्या, यांना कामावर घेतलं, यांनी काम केलेलं आहे तुमच्याकडे. काम केल्यानंतर तुम्ही जसं जसं म्हटलं तसं तसं यांनी मान्य केलेलं आहे. तुम्ही सव्वीस दिवस पहिले कामावर घेतलं, नंतर वीस दिवस कामावर घेतलं, यांनी वीस दिवस काम केलं. कंपनीचं काम सोडून त्यांनी ज- जंगल सफाईचं काम सांगितलं, तुम्ही तेही केलं. वेळोवेळी ही कंपनी चालावी, चालू राहावी याकरता या सगळ्यांनी मदत केलेली आहे. आता तुमची कंपनी चालू झालेली आहे आणि कंपनी चालू झाल्यानंतर तुमची पहिली जबाबदारी ही होती की या सत्तर लोकांना कामावर घेणे. या लोकांना न घेता तुम्ही या नवीन लोक आणून तुम्ही काम चालू करता का?
एवढी मजुरी आजपर्यंत मी कुठल्याही कंपनीमध्ये पाहिली नाही. एवढा मुजोर माणूस आपल्याला या कंपनीला भेटला, हे कोणतं तरी पाप हो आपलं. असो, गमतीचा भाग वेगळा, पण एवढं जनआंदोलन होत आहे, प्रशासन कुठे आहे काय माहिती नाही. आज आम्ही इथे आपल्या जीवाचा रान करून बसलो आहे. आम्हाला जीव देण्याबद्दल पाडी आणू नये. अजून वेळ आहे. आम्ही तुम्हाला चार वाजेपर्यंत वेळ दिला होता, तो वेळ आहे तोपर्यंत शासनाने या नालायक या नालायक प्रशासनाला, कंपनी प्रशासनाला वठणीवर आणावे. कारण त्यांची मुजोरी हा प्रकल्पग्रस्तावर, इथल्या स्थानिकावर वाढत जाणारी आहे. आज याच्यावर चपराक बसवली नाही तर हा मुजोरपणा आणखी पुन्हा वाढत जाईल. त्यामुळे या गावकरी जमा झालेल्या समस्त गावकऱ्यांना, येथील स्थानिक नेत्यांना माझी कळकळीची विनंती आहे, या प्रशासनाला हलवा, जागे करा आणि रस्त्यावर आणा. तोपर्यंत तुम्ही शांत बसू नका. आम्ही आठ लोक तिथे फक्त आज आम्ही स्वतःसाठी नाही बांधत आहे, आम्ही तिथे प्रकल्पग्रस्ताचे जो सर्वच आहे एकशे तीन कामगार हे प्रकार लागलेले होते, आणखी पुन्हा जे दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास लोक लागायचे आहे. आणि आपल्या एरियामध्ये भरपूरचे स्थानिक युवक बेरोजगार आहे, या सर्वांना या कंपनीमध्ये रोजगार मिळाला पाहिजे हा आमचा मनापासून हेतू आहे. त्यामुळे तुम्ही जसा ज्याप्रमाणे आतापर्यंत साथ दिली आहे, आणखी तुमची साथ अशीच वाढवा, या प्रशासनाला हलवा. हे झोपेत आहे, याला झोपेतून जागे करा आणि या मुजोर कंपनी प्रशासनाला शिस्त करा अशी मी आपणास विनंती करतो. आणि जिल्हाधिकारी साहेब, या हो, अंत पाहू नका, आम्ही सर्व तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आमचा अंत पाहू नका आणि आम्हाला आमचा टोकाचा निर्णय घ्यायला भाग पाडू नका. आम्ही चार वाजेपर्यंत तुम्हाला मुदत दिली आहे, आम्ही चार वाजेपर्यंत असंच शांत बसू, तुम्ही आम्हाला निर्णय द्या, आम्हाला सन्मानाने जगू द्या, बस एवढीच विनंती करतो. धन्यवाद.